राम राम शेतकरी मित्रांनो, बायोडायनामिक कॅलेंडर म्हणून असतं, त्यावर आपण 26 तारखेला कापूस लागवड केलेली आहे. त्यात 26 तारीख होती, त्याच्यामुळे आपण त्या दिवशी लागवड केलेली आहे. आणि त्या तारखेला लागवड केल्यानंतर पिकांमध्ये रोगराई कमी असते, हाही भरपूर दिवसाचा अनुभव आहे आपल्याला. त्याच्यामुळे आपण त्यानुसार कोणतंही पिकं लावत राहतो. जसं आपण पपई मागे लावलेलं होतं, ते पण 6 फेब्रुवारीला लागवड केलेली होती. तसंच आता कापूस लागवड करतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हा कापूस 5 बाय 1.25 फुटावर लागवड करतो आहे. आता दोन नळींमधलं अंतर हे 5 फूट आहे आणि नळीला 1.25 फुटावर होल पडले, म्हणजे ड्रीप आहेत, तर त्यामुळे आपण त्या ड्रीपवर लागवड करतो आहे. शेतकरी मित्रांनो, आमचं हे जो जमीन आहे, हे कापूस जास्त प्रमाणात वाढतो आणि जास्त प्रमाणात वाढल्यामुळे हवा खेळती राहत नाही. त्यामुळे आपण 5 फूट एक बाजू घेतो की जेणेकरून आपल्याला हवा चांगली मोकळी खेळती राहील. आणि विशेष म्हणजे जी 5 फुटाची जी गॅप असतो तो आपला उत्तर दक्षिण यामध्ये असतो, कारण सूर्यप्रकाश त्या वेळेला पूर्ण दक्षिणेकडे गेलेला असतो. तर त्यामुळे जो सूर्यप्रकाश आहे तो व्यवस्थित आपल्या पिकांना या पद्धतीने लागू पडतो. त्याच्यामुळे आपण हे असं केलेलं आहे. 20 तारखेला रविवार असल्यामुळे आमच्याकडे दिवसपाळी रात म्हणजे सोमवारी लाईट येणार आहे. त्यामुळे आज लागवड करून सोमवारी आपण पाणी देऊन देणार आहेत. एक दिवस अगोदर पेरणी करून घेतो आहे, उद्या आपण याला पाणी देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज सोमवार आहे, 27 तारीख. आज आपण ड्रीपला वाटे पाणी देतो आहोत. तर या अशा पद्धतीने ओलावा होत आहे म्हणजे. आणि प्रत्येक ड्रीपजोड आपण बी टोचले असल्यामुळे उगणशक्ती चांगल्या प्रकारे होईल. आता बघू. पण जसं पेरणीपासून तर काढणीपर्यंत सर्व व्हिडिओद्वारे दाखवत असतो. आपण यात पूर्ण नैसर्गिक निविष्ठा फवारणी करू, जमिनीतूनही देऊ, थोडा रासायनिकसुद्धा वापर करणार आहोत यावर्षी. बघू पुढे काय काय होतं.